जय जय रामकृष्ण हरी. मी संगीता काळे आपल्या भक्तिसार या चॅनलच्या माध्यमातून आध्यात्मिक विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. महाराष्ट्राला संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. या संतांनी आपले आध्यात्मिक विचार जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी साहित्य या माध्यमाचा उपयोग केला. याच साहित्यातील काही आध्यात्मिक विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. संत ज्ञानेश्वर माऊली यांना भागवत धर्म मंदिराचा पाया घालणारे तत्वज्ञ संत म्हणून ओळखले जाते. आपले अध्यात्म तत्वज्ञान जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी गीता ग्रंथ हे प्रभावी माध्यम आहे असे त्यांना वाटले आणि म्हणूनच त्यावर एक देशीकार लेणे चढविले. अर्थातच गीता ग्रंथावर 9000 ओव्यांचे विस्तृत लिखाण करून त्याची मराठी टीका वर्णिली व आपली भावार्थ दीपिका उजळली आणि अशा प्रकारे जनसामान्यांमधील अज्ञानरूपी अंधकार या ज्ञानरूपी प्रकाशाने नष्ट केला. अशाच प्रकारचे आध्यात्मिक विचार ऐकण्यासाठी भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.